Engineering का करावी ह्या प्रश्नापासून आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात केली, तर हाच प्रश्न घेऊन आपण पुढे जाऊया. खरं तर Engineering का करावे, करावे की करू नये ह्या गोष्टीचा आज आपण विचार करू. आता दहावी आणि बारावी असे दोन टप्पे आहेत की ज्याच्यानंतर मुलं खरं तर आपलं करिअरची सुरुवात करतात. आता दहावीनंतर एक तर ते डिप्लोमाला admission घेतात किंवा अकरावी बारावीच्या प्रवेशाला जातात. मग बारावीनंतर पुन्हा Engineering येतच. मग आता याच्या व्यतिरिक्त काय असतं ते पाहू. तर काही मुलं नीटचा अभ्यास करून डॉक्टर बनतात, काही जण फार्मसीचा अभ्यास करून मेडिकलच्या दुसऱ्या क्षेत्रात जाऊ जातात. असे B S C, B B A, B C A असे कितीतरी क्षेत्र आहेत की ज्याच्यामध्ये ते करिअर करू शकतात. पण या सगळ्यामध्ये Engineering कडे येणारी गर्दी किंवा संख्या जास्त का आहे, त्याच्या मागे कारणं काय असू शकतात? तर Engineering चे कॉलेजेस Engineering चे कॉलेज आज प्रत्येक ठिकाणी नवीन कॉलेज निर्माण होतेच, हे एक कारण असेलच. त्याचबरोबर इंजिनियर Engineering च्या लागणारी आवश्यकता किंवा वाढती गरज हा एक दुसरा दुसरं कारण असू शकतो. त्याचबरोबर Engineering मध्ये जे विविध technology दिवसेंदिवस येत राहत जात आहे, तर त्याचे त्यामुळे पण Engineering ची आवश्यकता वाढत असावी. गेले कितीतरी दिवस आम्ही Engineering या विषयावर विचार करतोय, तर हा प्रश्न नेहमीच पडतो, Engineering करावी का करावी? मुलांनी इकडे admission घेतल्यानंतर जॉबची गॅरंटी त्यांना राहील का? उद्या जाऊन ते त्यांचं भविष्य किंवा फ्युचर सिक्युअर राहील का? आता सी एस आहे, सी एस ब्रांचला आज चांगले दिवस आहेत, चार वर्षानंतर ते असेच राहतील का? एकेकाळी Mechanical ह्या ब्रांचला खूप सारे admission असायचे, हळूहळू ते admission कमी होत जात Mechanical हे ब्रांच पण कमी ॲडमिशनचे ब्रांच म्हणावं लागेल की आज जे मुलं Mechanical घ्या म्हणलं तरी घेत नाहीये. Civil ही तशीच ब्रांच, Civil engineer हा काही काळापूर्वी एक मानाचा इंजिनियर मानला जाणायचं, कारण Civil Engineering केलं म्हणजे गव्हर्नमेंट जॉब किंवा त्याला एक सरकारी नोकरीच मिळत होती, त्याच्यामुळं Civil Engineering ला खूप महत्त्व होतं. पण आता ते Civil Engineering च्या इतके सगळे विद्यार्थी झाले की Civil Engineering ला तर स्कोप राहिला नाही. म्हणजे Mechanical, Civil ह्या दोन ब्रांच आता सध्या नॉन डिमांडिंग ब्रांच मानला जातात. त्याच्यानंतर अचानक Electronics, इलेक्ट्रिकल ह्या दोन ब्रांच आहेत, त्या पण ज्या वाढत्या इलेक्ट्रिकल वस्तू, Electronics वस्तू ह्या सर्वांची वाढती गरज पाहता त्या पण एक मूलभूत गरजेच्या जीवनातील भाग झालेला आहे. त्यामुळे त्यां त्यांचाही समावेश आपल्या लाईफमध्ये होत गेला. त्याचबरोबर हळूहळू कम्प्युटर कम्प्युटरने तर काय केलं बऱ्याच ठिकाणी. तर कम्प्युटर कसा आला, का कशा प्रकारे त्यांनी माणसाच्या पूर्ण जीवन बदलून टाकलं, याची हिस्ट्री बऱ्यापैकी आपण पाहिली असेल. संगणकाचा शोध, संगणक आता M S C I T वगैरे करतात मुलं लोक, ते एक बेसिक कोर्स असतो. पण संगणकाच्या बाबतीत जे डीपचं नॉलेज असेल आणि संगणकामुळे, कम्प्युटरमुळे आपल्या जीवनात झालेल्या बदलाचा परिणाम होऊन कम्प्युटर ही ब्रांच आज खूप सारे विकसित झालेले आहे. ह्याच्याद्वारे विविध सारे बदल असतील, डेव्हलपमेंट असतील किंवा कोडिंग, त्याच्यानंतर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट असेल, त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी की ज्या कम्प्युटरमुळे आपल्याला आपल्याला डेव्हलपमेंटचा एक पर्याय निर्माण झाला. त्याच्यामुळेही Engineering मध्ये कम्प्युटर या ब्रांचचा एक वाढती प्रोग्रेस किंवा डिमांड हे आपल्याला बघायला भेटले. I T, C S, A I D S, A I M L अशा त्याच्याच काही ब्रांचेस आहेत की ज्या टेक्निकल किंवा टेक ब्रांच म्हणू, ज्या हळूहळू वर डोकं वर काढून आज सगळ्यात जास्त डिमांडिंग ब्रांच झालं. मग हे असं आहे, Engineering मधल्या ह्या ब्रांचेस कोणत्या पण असू द्या, Engineering आज जी Civil Mechanicalच्या स्वरूपात ओळखली जात होती ती आज कम्प्युटर, ई एन टी सी या टेक ब्रांच स्वरूपात ओळखली जाते. पण Engineering आहे तशीच आहे. हा फरक थोडेफार असे झाले की काही काळापूर्वी Engineering ला admission मिळत नव्हतं. आजकाल कम्प्युटर, ए I D S अशा टेक ब्रांचला admission मिळत नाही, बाकीच्या ब्रांचला admission मिळतं. म्हणजे कॉलेज खूप झाली, जिथं म्हणजे प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, शहरात सगळीकडे Engineering कॉलेजचे खूप सीट अवेलेबल झाल्या. पण त्यातही फक्त computer, E N T C, A I D S अशा सारख्या ब्रांचला डिमांड वाढायला लागली. म्हणजे जी Engineering ला जे कॉम्पिटिशन होतं admission साठी काय काळापूर्वी, B S C, B C A वगैरे सोडून सगळी मुलं हे Engineering च्या मागे पळायची, ते पुन्हा एकदा या टेक ब्रांचमुळे टेक ब्रांचच्या मागे पळतात. मेकॅनिकल, Civil ला पुन्हा वाट बघायला लागते की इकडे कोणीही admission घेत नाही. पण हा आता ह्या घ्याव्यात, मेकॅनिकल घ्यावं, Civil घ्यावं, कम्प्युटर घ्यावं, ई एन टी सी घ्यावं, कोणती ब्रांच घ्यायची हा मुद्दा वेगळा. आणि Engineering चं अस्तित्व किंवा Engineering चं जे काही महत्व आहे ते अबाधित आहे हे मात्र नक्की. आता मुलं दहावी झाल्यानंतर अकरावी बारावीचा पर्याय निवडतात आणि बऱ्यापैकी मुलं डिप्लोमाला admission घेतात, कारण की त्यांना माहिती की Engineering चा फायदा त्यांना भविष्यात होणार आहे. एक हा Engineering ला आपण व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणतो, जिथं जाऊन आपण नंतर पुढे जाऊन आपलं carrer घडवू शकतो. म्हणून पण आता काही गोष्टी आहेत की जे स्कि स्किल आहेत, मुलांकडे स्किल नाहीत म्हणून कंपन्या घेत नाहीत. मुलां मुलं चार वर्षात त्यांचा अभ्यासक्रम स्किल ओरिएंटेड नाहीये म्हणून सतत बदल होत जातो. म्हणून Engineering च मार्केट तर कमी होत नाही, पण Engineering मुलांना काम न मिळण्याचं प्रमाण चालू होतं, म्हणजे फक्त बेरोजगारी, पण admission काही कमी होत नाही. माझं जर सी एस ला सगळी मुलं ऍडमिट झाली तर ती ह्या सगळी मुलं उद्या जाऊन जॉबला लागणार आहेत का ह्याची कोणी गॅरंटी देत नाही. जे टॉपची मुलं आहेत ते नक्की या सगळ्यामध्ये जॉबला लागतात, चांगलं चांगलं पॅकेज घेऊन जातात. मग हे सगळ्यामधून हा प्रश्न पडतो की Engineering करावी का का करू नये? खरं तर माझं म्हणणं आहे Engineering करावीच, कारण की ह्याच्यामुळे तुम्हाला एक परफेक्ट रोजगाराची संधी मिळते. Engineering मुळे तुम्ही टेक्निकली स्ट्रॉंग होता. टेक्निकली म्हणजे म्हणायचं झालं तर ज्या नवीन नवीन technology शिकण्याला खरं तर Engineering किंवा इंजिनियर म्हणलं पाहिजे. कारण की बरेचसे जॉब आहेत, जे इतर जॉब आहेत तिथे technology use होतो, नाही होत, बाकीच्या ज्या ब्रांचेसमध्ये असत. पण ह्या Engineering क्षेत्रामध्ये आपल्याला technology जसं की हे आता I O T असतील, कितीतरी न्यूज technology येतात, की डाटा सायन्स असेल, मशीन लर्निंग असेल, सगळ्या गोष्टी नवीन नवीन येत जातात. जसं जसं आपण technology शिकत जाऊ तसं तसं आपली प्रगती होत जाते. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हे तंत्रज्ञानाच्या ह्या जगात आपण आपले जर व्हॅल्यू टिकवायचे असेल आणि टेक्निकली स्ट्रॉंग व्हायचं असेल तर Engineering हा पर्याय चांग खूपच गरजेचा आहे. आणि हा एक लक्षात घ्या, जे डॉक्टर असतील किंवा इतर क्षेत्रात काम करणारे असतील त्यांनाही टेक्निकली हेल्प ही Engineering ची लागतेच. जे इन्स्ट्रुमेंट आहेत, जे आपण डॉक्टर असतील किंवा कोणतेही बाकीचे यूज करत असतील, ते डेव्हलप करण्याचं किंवा त्याच्यात रिसर्च करून अजून चांगलं बनवण्याचं काम इंजिनियर करतात. मग Engineering हे क्षेत्र फक्त नवीन संशोधन किंवा येणाऱ्या काळातील गरजा भागवण्यासाठी नाही, तर Engineering मध्ये नवीन नवीन तंत्रज्ञानाचा विकास करून आपण आपलं जे लाईफ आहे, जसं की आपण म्हणतो की काही वर्षापूर्वी मानव मानवाकडे काय नव्हतं, गाडी गाडीचा शोध नव्हता किंवा काय नव्हता. जसं जसं हे तंत्रज्ञान किंवा technology ची डेव्हलपमेंट झाली तसं तसं माणसाचं आयुष्य बदलत गेलेलं आहे. आपलं वीस वर्षापूर्वीच शहर बघा आणि वीस वर्षानंतरचं शहर बघा, या सगळ्यामध्ये ह्या वेगवेगळ्या ज्या technology किंवा ह्याच्यामुळे जो विकास झालाय ह्याच्यामध्ये Engineering ची किती मोठी भर आहे ह्याचा पण विचार करा. त्याच्यामुळे इंजिनियर हे घडले पाहिजे.
शास्त्रज्ञ शास्त्रज्ञ असतील जे शोध लावतात, हे पण Engineering मधूनच बऱ्यापैकी घडत जातात. त्याच्यामुळं Engineering करताना फक्त जॉब ओरिएंटेड किंवा कुठेतरी वीस हजाराची, पन्नास हजाराची किंवा दहा लाखा बारा लाखाचं पॅकेज असा विचार न करता याच्यातून नव्या पिढीला काहीतरी अजून नवीन शोधण्याची नवीन शोधण्याची इच्छा झाली पाहिजे. तर Engineeringचा खरा अर्थ सगळ्यांना समजेल. मग जर नवीन नवीन गोष्टी येत राहतील तर Engineering अजून प्रगती करत राहील, नाहीतर तेच ते करण्यासाठी Engineering नाही. त्यामुळं या सर्व गोष्टीचं एकच तात्पर्य सांगतो मी की Engineering करावी, पण Engineeringमध्ये अशा लोकांनी यावं की ज्यांनी याला अजून कुठेतरी पुढे घेऊन जावं. म्हणजे आहे त्यात फक्त आहे तेच एक्झिक्यूट करण्यापेक्षा अजून काहीतरी जगाला नवीन दिलं आणि लोकांचं जीवन जर जेव्हा म्हणजे समाजातील काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यावर सोल्युशन जर काढलं या technology use करून, तर Engineeringचा खरा उपयोग समाजाला होईल. त्यामुळे Engineering करा, Engineering करून आपल्या समाजासाठी काहीतरी करा. एवढं, thank you.